खंडोबा प्रसन्न कार्तिक कार्तिक ग्रुप सुभाष दिनेश म्हात्रे ठाकुर्ली मोठा गाव यांना आजच्या मैदानात जोरदार दिली आहे. जय हनुमान प्रसन्न, जय हनुमान प्रसन्न जीते. ही सुंदर शरद जमलेली मैदानात.
एकरा प्रसन्न वल्लारे अजय फुलावरे बीड हे विजय झाले आणि त्यांच्याकडनं कॉमेडी वाल्यासाठी शंभरचं बक्षीस, त्यांचं अभिनंदन पुन्हा एकदा. आणि धनराज कृष्णा पाटील वाशिवले यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन. बालकृष्णा म्हात्रे वाशिवले हे विजय झाल्याचं अभिनंदन. हा पंकज ड्रायव्हर चांदपचा का पंकज ड्रायव्हर, चला आपण स्वर्गीय तुकाराम बाबाजी बोराडे पादिरपाडा यांच्या गाडीवर चला.
आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. गती घ्या बघा, मस्त वातावरण आहे.
बघा एक गावठी प्रसन्न शिवांश रोहन कोंडी.